आता तिने बारकाईने झोक्याकडे पाहिलं. झोपाळा बराच मोठा होता, म्हणजे एक दोन जण त्यावर आरामात झोपून झोके घेऊ शकेल असा. तिला तो एवढा मोठा झोपाळा पाहून त्यावर बसून झोपाळे घेण्याचा मोह आवरता आला नाही. मग ती हिंमत करून त्यावर बसली आणि हळूहळू झोपाळा हलू लागला. झोपाळा आपोआप हलत होता, तरीसुद्धा तिला भीती वाटत नव्हती. ती आरामात डोळे मिटून शांत बसली होती. तेवढ्यात तिला सासूने आवाज दिला. ती एकदम गडबडली. तिला वाटलं की तिला फारच उशीर झालाय म्हणून सासू बोलावतायत. ती लगबगीने खाली आली. सासूच्या रूमकडे गेली. पाहते तर काय, सासूबाई अगदी गाढ झोपेत होत्या. तिला आश्चर्य वाटलं. सासूबाईंनी मला बोलावलं आणि इतक्या लवकर खाली आल्या आणि लगेच खोलीत येऊन झोपल्यासुद्धा. हे कसं शक्य आहे? कारण सासूबाईंना गुडघेदुखीचा त्रास आहे. मग तिला वरचा प्रसंग आठवला. झोपाळा आपोआप हलत होता आणि ती बसल्यावरच अचानक आवाज आला होता. तिला धस्स झालं. काय असेल? तेवढ्यात सासूबाई उठल्या. तिला असं विचारात गढलेलं पाहून कारण विचारलं तर तिने सासूबाईंना सगळं सांगितलं. सासूबाईंनी सांगितलं की त्या तर आताच उठल्यात, त्यांनी तिला नाही बोलावलं. मग ती काहीही न बोलता आपल्या खोलीत आली. राहून राहून तिला तोच विचार येत होता की नक्की कोण होतं ज्याने तिला बोलावलं. तिचं डोकं अक्षरशः भुणभुणू लागलं आणि तिला झोप कधी लागली तिलाही कळालं नाही. आता संध्याकाळ झाली होती. सासरे आणि नवरा आले होते. त्यांचा चहा झाला तरी अजून मयुरी रूमच्या बाहेर आली नव्हती. असं कधीच झालं नव्हतं. तिघांनाही आश्चर्य वाटलं. चहा पिल्यावर नवरा म्हणजेच रवी बायकोकडे आला. अजूनही मयुरी झोपली होती. त्याने आवाज दिला पण ती हल्लीसुद्धा नाही. मग रवीने हात लावून तिला उठवायचा प्रयत्न केला, पण तिला हात लावताच त्याला चटकाच बसला. त्याने झटकन हात मागे घेतला. मयुरी तापाने फणफणत होती. बहुतेक ती बेशुद्ध पडली होती. रवीने आवाज देऊन त्याच्या आई-वडिलांना बोलावलं. ते लगेच आले. रवीने मयुरीच्या हालतबद्दल सांगितलं तर सासऱ्यांनी लगेच तिथल्याच दवाखान्यातल्या डॉक्टरला बोलावून आणलं. त्याने तिला तपासलं आणि खुश होत म्हणाले,
अभिनंदन. अहो, घाबरायचं काहीच कारण नाही. पेढे तयार ठेवा फक्त.
तिघेही पेचात पडले. हा असा काय बोलतोय? त्यांना काही कळेना. त्यांचे पडलेले चेहरे पाहून तो म्हणाला.
अहो साहेब, लवकरच तुमच्या घरात लहान बाळाचं आगमन होणार आहे. तुमची सून गरोदर आहे.
हे ऐकून तिघांचेही चेहरे खुलले. तेवढ्यात मयुरीलाही जाग आली.
तिघांना तिथेच पाहून ती गोंधळली. रवी जवळ आला आणि म्हणाला,
मी खूप खुश आहे आज, खूप खुश. तू लवकरच आई होणार आहेस.
हे ऐकून तीही खुश झाली, पण ती खूप थकलेली होती. डॉक्टरांनी सांगितलं की ती जरा नाजूक आहे, त्यामुळे तिची काळजी घेणं आवश्यक आहे. त्या दिवसापासून सर्वजण तिच्या सेवेत रुजू झाले. त्याला काय हवं नको ते पाहू लागले. ह्या सगळ्यात मयुरी वरच्या मजल्यावरचा किस्सा विसरून गेली. त्या दिवसापासून रवी एक दिवस आणि सासरे एक दिवस असं जाऊ लागले, जेणेकरून कोणीतरी पुरुष घरात हवा. अशा अवस्थेत काही कमी जास्त होऊ शकतं. असेच काही दिवस निघून गेले. मयुरीला आता तिसरा महिना सुरू झाला होता. तिला आज काजू बदामवाली खीर आणि मोतीचूरचे लाडू खाण्याची इच्छा झाली होती. मग रवी मिठाई आणायला बाहेर गेला आणि सासू खीर बनवण्यासाठी किचनमध्ये गेली. आता हॉलमध्ये ती एकटीच होती. तेवढ्यात तिला सासऱ्यांनी आवाज दिला. तिला वरच्या मजल्यावरून आवाज आला. सासऱ्यांनी पुन्हा आवाज दिला. मयुरीने काहीही विचार केला नाही आणि वरती उठून वरच्या मजल्यावर जाऊ लागली. तिथे जाईपर्यंत सासऱ्यांनी पुन्हा एकदा आवाज दिला. तोपर्यंत मयुरी तिथे पोहोचली होती. आवाज झोपाळ्याच्या मागच्या बाजूला असलेल्या रूममधून येत होता. तिला फार आश्चर्य वाटलं की इथेही एक रूम आहे, पण सासरे त्या रूममध्ये काय करतायत? मग ती हळूहळू रूमच्या जवळ गेली. दरवाजा उघडणार तोच दरवाजा आपोआप उघडला गेला, तेही मोठ्याने आवाज करत. मयुरी थोडीशी घाबरली. तिने हळूच पाऊल आत टाकलं. तोच एक भेसूर आवाज आला.
मयुरी, आता आलीस तू? कधीपासून आवाज देतोय.
मयुरीने घाबरत घाबरतच आवाजाच्या दिशेने पाहिलं आणि समोर जे दृश्य तिनं पाहिलं ते पाहून घाबरून तिच्या तोंडातून आवाजच फुटत नव्हता. ती जोरजोराने श्वास घेऊ लागली आणि अचानक तिला घाम फुटला आणि ती जोराने किंचाळली आणि बेशुद्ध पडली.